अकोल्यातील वाडेगावमध्ये आलेले congress प्रदेशाध्यक्ष nana patole यांचे पाय एका congress कार्यकर्त्यांना धुतल्याचा प्रकार घडलाय. वाडेगावात मुक्कामी असलेल्या संत गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन nana patole यांनी घेतलं. मात्र इथं पावसामुळे प्रचंड चिखल झाला होता. चिखलातून वाट काढत नानांनी दर्शन घेतलं आणि त्यानंतर एका congress कार्यकर्त्यांकडून स्वतःचे चिखलानं माखलेले पाय धुवून घेतले. हा कार्यकर्ता शेगावचा राहणार आहे. पटोलेंच्या आकृतीमुळे मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण ही दृश्य बघतोय, अकोल्यामधली ही दृश्य आहेत आणि या सगळ्यामध्ये एक वाद निर्माण झालेला आहे. अकोल्यातील वाडेगावमध्ये आलेले congress प्रदेशाध्यक्ष nana patole यांचे पाय एका congress कार्यकर्त्यानं धुतल्याचा प्रकार घडलाय. वाडेगावात मुक्कामी असलेल्या संत गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन nana पटोलेंनी घेतलं. मात्र इथं पावसामुळे प्रचंड चिखल झाला होता. चिखलातून वाट काढत nana patole यांनी दर्शन घेतलं आणि त्यानंतर एका congress कार्यकर्त्याकडून स्वतःचे चिखलानं माखलेले पाय धुवून घेतले. हा कार्यकर्ता शेगावचा राहणार आहे. पटोलेंच्या कृतीमुळे मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता.
एखाद्या निवडणुकीमध्ये जरा थोडं यश मिळालं की आपले नेते स्वतःला देव समजायला लागतात. त्यांना असं वाटायला लागतं अपुनीच भगवान है. nana patole यांच्या बाबतीतही असंच झालेलं आहे. nana patole यांनी चक्क एका congress कार्यकर्त्याकडून आपले पाय धुवून घेतले आणि त्यावर जेव्हा टीकेची झोड उठली तेव्हा बेशरमपणे स्पष्टीकरण सुद्धा दिलं. नेमका प्रकार काय आहे तो आम्ही सविस्तर तुम्हाला सांगणारच आहोत. मात्र व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, मित्रांनो, तुम्ही जर आमचे नवीन दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. nana patole यांचा भीम पराक्रम काय आहे ते जाणून घ्यायला. nana patole अकोल्यातील वाडेगाव या गावामध्ये आले होते. तिथे संत गजानन महाराजांच्या पालखीचा विसावा होता. ज्या ठिकाणी संत गजानन महाराज यांची पालखी होती तिथे दर्शन घेण्यासाठी nana patole गेले. मात्र तिथे जाण्यासाठी जे मैदान होतं त्या मैदानात पाऊस पडल्यामुळे भरपूर चिखल झालेला होता आणि तो चिखल nana patole यांच्या पायाला लागला. पालखीचं दर्शन घेतल्यानंतर nana patole परत तोच चिखल तुडवत आपल्या गाडीपाशी आले आणि गाडीपाशी आल्यानंतर काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याकडून nana patole यांनी आपले पाय धुवून घेतले. आता nana patole यांनी यावर काहीही स्पष्टीकरण दिलं तरी देखील व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे की तो कार्यकर्ता nana patole यांचे पाय धुत असताना nana patole यांनी त्याला अजिबातच थांबवलं नाही किंवा नकार दिला नाही. आपल्या नेत्याचे पाय धुणाऱ्या या महान congress कार्यकर्त्याचं नाव आहे विजय गुरव. विजय गुरव या congress कार्यकर्त्याने nana patole यांचे पाय धुतले ही बातमी जशी वाऱ्यासारखी पसरली तशी विजय गुरव यांची अडचण वाढली. पत्रकार त्यांना भेटण्यासाठी आतुर झाले, त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करू लागले, मात्र विजय गुरव यांनी आपला मोबाईल बंद केला आणि विजय गुरव आता not reachable आहेत. nana patole यांच्यावर या प्रकरणामुळे खूप टीका व्हायला लागलेली आहे. अनेक जण म्हणत आहेत की नाना स्वतःला देव समजू नका, स्वतःला संत समजू नका. आपल्याच एका कार्यकर्त्याकडून असे पाय धुवून घेणे हे कुठल्याही राजकीय नेत्याचं सुसंस्कृत असण्याचं लक्षण अजिबातच नाहीये. खरं तर काँग्रेसमध्ये अशी चाटुगिरी करण्याची परंपरा ही आजची नाही, ही पूर्वापारपासून चालत आलेली आहे आणि काँग्रेसच्या नेत्यांना सुद्धा असे चाटुगिरी करणारे कार्यकर्ते हवेच असतात. ज्या तत्परतेने आणि निष्ठेने विजय गुरव या congress कार्यकर्त्याने नाना पटोलेंचे पाय धुतले, त्याच श्रद्धेने कधी आपल्या आईवडिलांची सेवा केली असेल का, असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतो. विजय गुरव सारखे चाटुगिरी करणारे आणि सतरंजी उचलणारे कार्यकर्ते जोपर्यंत आहेत तोपर्यंत नाना पटोलेंसारखे राजकीय नेते स्वतःला देव समजतच राहणार. आता nana patole यांचं स्पष्टीकरण असं आहे की त्या गावामध्ये कुठेच नळ दिसला नाही हो मला, म्हणून मग कार्यकर्त्याने माझ्या पायावर पाणी टाकलं. अख्ख्या गावामध्ये nana patole यांना नळ दिसला नाही, हा किती मोठा विनोद आहे. त्या गावामध्ये खरंच नळ नाहीये का? म्हणजे वाडेगावमध्ये नळ नाहीत, वाडेगावमध्ये हापशी नाहीत? वाडेगाव हे बालापूर तालुक्यामध्ये येतं आणि तिथले आमदार कोण आहेत? नितीन देशमुख. उबाठा गटाचे नितीन देशमुख हे त्या मतदारसंघाचे आमदार आहेत. मग nana patole यांनी नितीन देशमुख यांना प्रश्न विचारायला हवा, काय हो देशमुख, तुमच्या मतदारसंघामध्ये नळ नाहीत, असं कसं होऊ शकतं? nana patole यांनी आता या मुद्द्यावरून sanjay raut आणि उबाठा गटाला उद्धव ठाकरेंना धारेवर धरलंच पाहिजे की तुमचे आमदार काय झक मारतायत का? तुमचे आमदार सुस्तावलेले आहेत, तुमचे आमदार काम करत नाही, त्यामुळे मला कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घ्यावे लागले, असं nana patole यांनी खरंच म्हणायला पाहिजे. या सगळ्या प्रकरणावर sanjay raut यांनी सुद्धा टीका केलेलीच आहे ना, तेव्हा त्या टीकेला उत्तर देत असताना तुमच्या आमदाराने बालापूरमध्ये वाडेगाव या गावामध्ये काहीही विकास कामं केलेली नाहीत हे ठणकावून nana patole यांनी sanjay raut आणि उद्धव ठाकरे यांना सांगितलंच पाहिजे. असंही या दोघांमध्ये वाकयुद्ध सुरूच असतं ना. बरं, nana patole यांचं म्हणणं असं आहे की मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, चिखल तुडवण्याची मला सवय आहे. मग चिखल तुडवण्याची तुम्हाला सवय आहे तर स्वतःचे पाय स्वतः धुता येऊ शकत होते ना, ते का नाही केलं nana patole यांनी? त्या कार्यकर्त्याला म्हणजे विजय गुरवला थांबवायला हवं होतं, त्याला म्हणायचं बाबा तू फक्त पाणी टाक, मी धुतो ना माझे पाय माझ्या हातानं. मात्र nana patole यांनी तसं केलेलं नाही. ज्याप्रमाणे भक्तगण एखाद्या साधू संताचे पाय धुतात त्याप्रमाणे congress कार्यकर्ता विजय गुरव याने nana patole यांचे पाय धुतलेले आहेत. बरं, पाय धुण्या इतकी nana patole यांची खरंच तेवढी पात्रता आहे का? nana patole यांची तेवढी कारकीर्द आहे का? nana patole यांनी तसं काही काम केलेलं आहे का? अजिबात नाही. nana patole ज्या पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्या काँग्रेसमध्ये सुद्धा nana patole यांची किंमत शून्य आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जेव्हा जागा वाटप सुरू होतं महाविकास आघाडीतर्फे, तेव्हा sanjay raut यांनी काँग्रेसला न कळवता सांगलीचा उमेदवार जाहीर करून टाकला. सांगलीला त्यांनी चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर करून टाकली. खरं तर तेव्हा nana patole आणि sanjay raut एकमेकांवर खूपच आरोप करत होते आणि भांडत होते. संजय राऊतांनी सांगलीची जागा परस्पर जाहीर केली याचा nana patole यांना प्रचंड राग आला आणि नाना पटोलेंनी याची तक्रार काँग्रेसच्या वरिष्ठांकडे केली. म्हणजे कोणाकडे केली? राहुल गांधींकडे केली. nana patole यांना अपेक्षा अशी होती की राहुल गांधी या प्रकरणामध्ये लक्ष घालतील आणि sanjay raut यांना खडसावतील. मात्र झालं उलटच. राहुल गांधींनी या प्रकरणाकडे अजिबातच लक्ष दिलं नाही. त्यामुळे nana patole तोंडावर पडले आणि मग sanjay raut यांनी nana patole यांची जाम फिरकी घ्यायला सुरुवात केली. त्यांची खिल्ली उडवायला, त्यांची टर उडवायला सुरुवात केली. nana patole यांना त्यांच्याच पक्षामध्ये कोणीही गांभीर्याने घेत नाही हे या गोष्टीवरून सहज लक्षात येतं. कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतल्यानंतर, आपली नाचक्की झाल्यानंतर nana patole असं बोलले की प्रत्येक घरामध्ये नळ नाहीये ना, म्हणून मग मी त्या कार्यकर्त्याला सांगितलं की पायावर पाणी टाक म्हणून. nana patole वाडेगावमध्ये असे किती फिरलेले आहेत? nana patole काय प्रत्येक घरामध्ये जाऊन बघून आले होते का की तुमच्या घरामध्ये नळ आहे की नाही? खरं तर nana patole वाडेगावमध्ये संत गजानन महाराज यांच्या पालखीचं दर्शन घ्यायला आलेलेच नव्हते. वाडेगावमध्ये काँग्रेसचेच एक कार्यकर्ता प्रमोद डोंगरे यांनी nana patole यांची लाडू तुला ठेवलेली होती. त्या लाडू तुला कार्यक्रमासाठी nana patole अकोल्यातल्या वाडेगावमध्ये आले होते. आपली लाडू तुला झाल्यानंतर, दिवसभर आपलं कोड कौतुक झाल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की वाडेगावमध्ये संत गजानन महाराजांची पालखी वास्तव्याला आहे. पालखीचं दर्शन न घेता जर आपण तसेच निघून गेलो तर आपल्यावर प्रचंड प्रमाणामध्ये टीका होईल हे त्यांच्या लक्षात आलं आणि म्हणून नाईलाजास्तव nana patole संत गजानन महाराज यांच्या पालखीच्या दर्शनाला गेले. ते तरी बरं झालं की नानांच्या फक्त पायाला चिखलच लागलेला होता, नानांना दोन नंबर लागलेली नव्हती आणि नाना परसाकडे गेलेले नव्हते. नाहीतर नाना पटोलेंनी आपली टिंबटिंब धुवायला सुद्धा एखाद्या कार्यकर्त्याला सोबत नेलं असतं आणि कार्यकर्त्याने सुद्धा अगदी आनंदाने उत्साहाने nana patole यांची टिंबटिंब धुतली असती. काँग्रेसचे चाटुगिरी करणारे आणि सतरंजा उचलणारे कार्यकर्ते अशा गोष्टींमध्ये नेहमीच अग्रेसर असतात आणि उत्साही असतात. एक दोन दिवसामध्ये महाराष्ट्रातली बाकीची जनता हे प्रकरण विसरून जाईलही हो. नानांच्या सुद्धा हे लक्षात राहणार नाही. मात्र त्या विजय गुरव नावाच्या congress कार्यकर्त्याचा विचार करा, वाडेगावमध्ये त्याला आता अनेक दिवस सतरंजी उचल्या म्हणून हिनवलं जाणार आहे आणि त्याला सुद्धा हे ऐकून घ्यावं लागणार आहे. तेव्हा मित्रांनो, तुमचे नेते तुम्हाला कितीही जरी प्रिय असले तरीही असले कामं अजिबात करू नका. यामुळे फक्त तुम्हालाच नावं ठेवली जात नाहीत तर तुमच्या परिवारातील सदस्यांना सुद्धा नावं ठेवली जातात. खरं तर अशी चाटुगिरी करण्याची काहीच गरज नाही. तुमच्यात जर धमक असेल आणि तुम्ही जर खरंच धडाडीचे कार्यकर्ते जर असाल तर तुम्ही स्वतःचं वेगळं अस्तित्व नक्कीच निर्माण करू शकता. त्यासाठी नेत्यांचे असे पाय धुण्याची अजिबातच गरज नाही आणि असे पाय धुतल्यानंतर नेते आपल्यावर खुश होऊन दोन पाच एकर जमीन आपल्या नावावर करतील असाही काहीही प्रकार नाहीये. तेव्हा कार्यकर्त्यांना विनंती आहे, बाबा हो, आपल्या घरादाराकडे बघा, आपल्या कामधंद्यांकडे बघा. या नेत्या लोकांनी मजबूत पैसा कमवलेला आहे. यांचे पाय धुतल्यामुळे हे काही तुमचं घर चालवणार नाहीयेत. तुमचं घर तुम्हालाच चालवायचंय, तुमच्या जबाबदाऱ्या तुम्हालाच पूर्ण करायच्या आहेत. तेव्हा आपण काय करत आहोत, काय वागत आहोत याचा सारासार विचार करा आणि मगच वागा रे बाबा हो. स्वतःच्या स्वार्थासाठी नेते लोक तुमचा वापर करणार आणि तुमचा वापर संपला की त्यानंतर एखादी निरुपयोगी वस्तू अडगळीत जशी टाकली जाते तसंच तुम्हालाही अडगळीमध्ये टाकून देणार. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. महाराष्ट्रामध्ये नव्यानेच निर्माण झालेले संत nana patole यांच्याबद्दल दोन शब्द लिहायचे असतील तर नक्की लिहा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेची आतुरतेने वाट बघत आहे. मित्रांनो, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा, सहकार्य करा, पाठिंबा द्या. तुमचं सहकार्य आणि तुमचा पाठिंबा हीच आमची ऊर्जा आहे आणि याच ऊर्जेने महाराष्ट्राचा गौरव दिवसेंदिवस वाढतच जावा यासाठी आम्ही काम करत आहोत, ज्याला तुमच्या साथीची, तुमच्या आशीर्वादाची आणि तुमच्या पाठिंब्याची नितांत गरज आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स आणि राजकीय बातम्या रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.